मित्रांनो, काल परवाच्या न्यूजमध्ये आपण बघितलं की भाजप या घुग्घुस परिसरामध्ये सरकारी अधिकाऱ्यावर दबाव निर्माण करून आज या घुग्घुसमध्ये बोलवून त्यांना आपल्या घुग्घुसवासींना दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आम्ही बहुत मोठं काम करत आहोत, पुष्कळ असं काम करत आहोत. पण काय गोर गरीब जनतेच्या हितासाठी जे आवश्यक कामं होती ते का बीजेपीने केली का? ते कामे बीजेपीने केली का? जेव्हा की घुग्घुसवासियांना बस स्टॉपची गरज नव्हती आणि तो बस स्टॉप असा कोणता जीर्ण नव्हता झाला होता, तरी सुद्धा या बीजेपीने त्या बस स्टॉप बनवलं. जेव्हा की इथल्या घुग्घुसमधले जे गोर गरीब जनता आहे त्यांना या सरकारी दवाखान्याची, ग्रामीण रुग्णालयाची आवश्यकता होती. प्रसूती माता जेव्हा ह्या 6 बेडच्या दवाखान्यात जाते, त्या 6 बेडच्या दवाखान्यामध्ये नाही सीझर होण्याचं कसलंही साधन उपलब्ध आहे, ना एक्सरे मशीन आहे, ना सोनोग्राफिक मशीन आहे, ना कुठल्याही इथं ह्या आत्ताच्या कंडिशनमध्ये जे 6 बेडचा दवाखाना आहे आपल्या घुग्घुसमध्ये, तिथलं कसली सुविधा नाही. प्रसूती माता जेव्हा ह्या दवाखान्यात जाते तर प्रसूतीसाठी इथून रेफर केल्या जाते. ते रेफर केल्यानंतर पाऊण तास, अर्धा ते पाऊण तास त्या प्रसूती माताला ते दुखणं सहन करावं लागतं. काही तर पेशंट असे गेले आहे की अर्ध्यात मरण सुद्धा पावलेले आहे. मग इतकी मोठी गरज असून घुग्घुसच्या जनतेला, गोरगरीब जनतेला इतकी मोठी गरज असून ह्या बीजेपीनं 2014 मध्ये सँक्शन झालेला 30 बेडचा दवाखाना यांनी बनवलेला नाही. पण बस स्टॉपची जरूरत नसून, गरज नसून यांनी काय केलं, त्यांनी हे बस स्टॉपचं काम सुरू केलं. राजीव रतन त्या रेल्वे क्रॉसिंगमध्ये बेकुलीच्या कोळसा ट्रेन सतत 1 घंट्यात 2 घंट्यात असं निघतच असतात आणि ते गेट बंद असल्यानंतर लांबच्या लांब वाहनाच्या रांगा लागतात. त्या रांगामध्ये मागं मी एक व्हिडिओ सुद्धा शेअर, रांगा लागतात. त्या रांगामध्ये मागं मी एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता, ॲम्ब्युलन्स फसली होती आणि त्या गेटवाल्यासोबत मी सुद्धा झगडा केला होता की तिथं एमर्जन्सी पेशंट होतं. मग अशा वेळेस त्या पेशंटला जर कमी जास्त झालं तर काय, याची जिम्मेदारी कोण घेणार?
ॲम्ब्युलन्समध्ये आपण जेव्हा पेशंट नेतो तर इमर्जन्सी असेल ना, तेव्हाच घेऊन जातो ना आपण. मग तशा वेळेस तो दगावला तर त्याची जिम्मेदारी त्याची कोण घेणार? हे त्या बीजेपीला दिसलं नाही. आता चांगला पुलियाचं काम सुरू आहे, पुलिया बनत आहे, तर उगाच दिखावा करण्यासाठी हे अधिकाऱ्यावर, तहसीलदारावर, कलेक्टरवर दबाव निर्माण करून या घुग्घुसमध्ये प्रचार करून त्यांना बोलवण्यात येत आहे आणि सांगत आहे की आम्ही पहा मोठमोठे अधिकारी आणतो घुग्घुसमध्ये, असं करायला लावतो, तसं करायला लावतो. पण 22 वर्षापासून माननीय देवराजी भोंगडे या घुग्घुसमध्ये सत्ताधारी आहे. माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार आमदार सुद्धा राहिलेले आहे. त्यांचेच बीजेपीचे नानाजी शामकुडे हे दोन वेळेस आमदार होते, दोन वेळेस आमदार होते ते. मग त्यावेळेस रुग्णालय बनवायचं नव्हतं, त्यावेळेस रेल्वे पुलिया बनवायचा नव्हता, का नाही झालं? कुठं अडकलं बरं? ही तर एक विषय झाला. आणि सर्वात मोठा विषय, घुग्घुसला नगर परिषद पासून 22 वर्ष वंचित ठेवलं, 22 वर्ष दूर ठेवलं. 1999 मध्ये ह्या घुग्घुसची जनता नगर परिषद लायकीची झाली होती. नगर परिषदची लायकीची झाली असून सुद्धा ह्या बीजेपी सरकारने ह्या घुग्घुसला नगर परिषदचा दर्जा दिलेला आहे. आम्ही आलो, निवडणुकीचा विरोध केला. जोपर्यंत ह्या घुग्घुसला नगर परिषदचा दर्जा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या ग्रामपंचायत घुग्घुसच्या याच्यात निवडणुकीमध्ये भाग घेणार नाही, अशी भूमिका व्यक्त केल्यानंतर 7 दिवसामध्ये 23 22 पासून 22 डिसेंबर 2020 पासून आंदोलन सुरू झाले आणि 30 डिसेंबर 2020 रोजी या घुग्घुसला 7 दिवसामध्ये नगर परिषदेचा दर्जा मिळाला, जे हे लोक 22 वर्षापासून नाही करू शकत. आणि आता उलाढाल घुग्घुसच्या जनतेला दाखवत आहे की आम्ही खूप मोठं काम करत आहोत. अरे, साधारण गोरगरीब जनतेसाठी तर रुग्णालय तुम्ही तयार नाही करू शकले. गोरगरीबच्या जनतेसाठी, हितासाठी तुम्ही 30 बेडचा दवाखाना मंजूर असून तुम्ही ते दवाखाना निर्माण करू नाही शकले. आज आमच्या गोरगरीब जनतेची, सामान्य वर्गाची महिला प्रसूतीला असताना इथून रेफर केल्या जाते चंद्रपूरला. लाज वाटायला पाहिजे. राजनीती करा, करा राजनीती, परंतु लोकांच्या पोटावर आणि लोकांना मारून करू नका. काय मिळते हो तुम्हाला? काय मिळते? अशी दोगले राजनीती नका करू. बाबासाहेब सांगून गेले, लोकांच्या हितासाठी जगा, लोकांच्या सेवेमध्ये मरा. पण आज अशी राजनीती अशी झालेली आहे की मग हे लोक कशी गोरगरीब जनतेच्या पाठीशी आणि गोरगरीबच्या जनतेच्या हितासाठी लढणार आणि हितासाठी काम करणार? काल परवामध्ये आता तर पेपरमध्ये, न्यूजमध्ये व्हायरल चालू आहे. त्या रेल्वेच्या पुल्यामध्ये कधी आम्ही बघितलं नव्हतं, आज तिथं अधिकाऱ्याला घेऊन चाललेले आहे. हे कसला डोगलेपणा? काय म्हणजे सिद्ध काय करायचं आहे? काय दाखवायचं आहे? आम्हाला माहित आहे, आता समोर निवडणुका येत आहे, निवडणुका आल्या आहे. बस निवडणूक आला का ह्या दिखावा चालू. अरे, इसने ऐसा किया, उसका काम नहीं करेंगे, उसने ऐसा किया, उसको निकाल देंगे. हेच याला म्हणतात राजनीती. सत्तेमध्ये बसून सत्तेचा गैरवापर करणं हे गैरकानूनी आहे आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. आज घुग्घुस येथला युवा वर्ग जागा झाला आहे आणि याचा जवाब येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल, हे खात्रीने सांगेल मी. जय भीम, जय सेवा, जय शिवराय आणि जय संविधान.